आपण पाहत आहात A STAR NEWS CHANNEL आणि हे आहेत आजच्या ठळक बातम्या.
परभणीत होणाऱ्या इजतेमासाठी विशेष बसेसची व्यवस्था करण्याची मागणी. परभणी, हिंगोली या दोन जिल्ह्यांच्या जिल्हास्तरीय इजतेमाचे आयोजन मुस्लिम बांधवाकडून दिनांक एक व दोन जानेवारी रोजी करण्यात येत आहे. इजतेमाला हजारोंच्या संख्येने मुस्लिम भाविकांची उपस्थिती राहणार आहे. इजतेमा आयोजकाकडून परभणी शहरातील जिंतूर रोड उर्दू मदरसा परिसरात करण्यात आले आहे. या निमित्ताने मुस्लिम बांधवांची हजारोंच्या संख्येत गर्दी लक्षात घेता महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळाकडून दिनांक एक व दोन जानेवारी रोजी परभणी हिंगोली जिल्ह्यातील जिंतूर, सेलू, मानवत, पाथरी, सोनपेठ, पूर्णा, गंगाखेड, पालम, बसमत, औंढा, सेनगाव, कळमनुरी तालुक्यातील इजतेमासाठी परभणीकडे येण्यासाठी विशेष बस फेऱ्यांची व्यवस्था करावी अशी मागणी एस टी महामंडळाच्या नियंत्रक विभागाकडे सहाय्यक वाहतूक अधीक्षक एस आर औसेकर यांच्याकडे एम डी ओ संघटनेच्या वतीने करण्यात आली आहे. तसेच दिनांक दोन जानेवारी रोजी रात्री इज्तेमा समाप्तीनंतर इज्तेमाच्या स्थळापासून परभणी हिंगोली जिल्ह्यातील भाविकांना परत जाण्यासाठी तालुका स्तरावर एस टी बसेसची व्यवस्था करावी अशी मागणी मायनॉरिटी डेव्हलपमेंट ऑर्गनायझेशन संघटनेचे परभणी जिल्हाध्यक्ष सय्यद रफिक पेडगावकर, जिल्हा कार्यकारी अध्यक्ष शेख उस्मान, शेख इस्माईल, शेख शमशुद्दीन, शेख यामीन पटेल यांनी केली आहे. अंत्ययात्रेत सहभागी होण्यासाठी कर्मचारी युनियनतर्फे सेलू पालिकेला निवेदन. सेलू नगर पालिकेतील कामगार कर्मचारीचा मृत्यू झाल्याने मयतच्या अंतिम यात्रेत पालिका प्रशासन कर्मचाऱ्यांना सहभागी होण्यासाठी परवानगी देत नसल्यामुळे आज दिनांक सत्तावीस डिसेंबर शुक्रवार रोजी मराठवाडा नगरपालिका कामगार कर्मचारी युनियन लालबावटातर्फे सेलू नगरपालिका प्रशासनाला अंत्ययात्रेत सहभागी होण्यासाठी निवेदन देण्यात आले. सकाळी अकरा वाजेपर्यंत सेलू नगर पालिकेतील एकही जबाबदार अधिकारी आला नसल्यामुळे काही काळ निवेदन देणाऱ्या सेलू नगर पालिकेतील कामगार कर्मचाऱ्यांमध्ये धांदल उडाली होती. शेवटी आस्थापनातील कर्मचारीला मागणीचे निवेदन देण्यात आले. दिलेल्या निवेदनावर कॉम्रेड बाबूभाई, कॉम्रेड गजेंद्र शेरे, अनिल मुदमुले, संदीप खनपटे, करण धापसे, आसाराम पवार, अशोक उफाडे, दीपक काळे, रघुनाथ कावडे, दिलीप अवचार, विलास मुदमुले, विठ्ठल अंभुरे, संदीप धापसे, विलास घोडे, कचरू अंभुरे, उत्तम पडोळे यांच्यासह सेलू नगर पालिकेतील कामगार कर्मचाऱ्यांच्या स्वाक्षऱ्या आहे.
दिनांक सत्तावीस रोजी कामगार कर्मचाऱ्याचं निवेदन द्यायला इथं सगळे कर्मचारी आलेलो आहेत. एकही नातेवाईक कोणी मेले तर नगरपालिका सुट्टी देत नाही. ते म्हणतात की फक्त नातेवाईकच जा, बाकीचे जाऊ नका. ज्याला नातेवाईक नाही त्यांना त्यांना माती कशी करावा, यासाठी आज आम्ही निवेदन देत आहोत आणि तीव्र त्यांचा निषेध करीत आहोत.
माजी प्रधानमंत्री मनमोहन सिंग यांना लोकश्रेयच्या वतीने श्रद्धांजली. देशाचे माजी प्रधानमंत्री डॉक्टर मनमोहन सिंग यांच्या निधनाने देशाने एक रत्न गमावल्याचे दुःख व्यक्त करून सलीम इनामदार यांनी लोकश्रेय मित्र मंडळाच्या वतीने श्रद्धांजली अर्पण केली. ज्यांनी भारत देशाला आर्थिक महासत्ता बनविण्याच्या मार्गावर आणले व नागरिकांना अन्नाचा कायदेशीर अधिकार, शिक्षणाचा अधिकार, काम करण्याचा अधिकार, माहितीचा अधिकार याची खात्री दिली. हक्काच्या आधारित क्रांतीने भारतीय राजकारणात नवे शब्द पर्व निर्माण केले व अर्थव्यवस्थेला भरारी देणारे नेते काळाच्या पडद्याआड गेल्याचे दुःख होत असल्याचे मान्यवरांनी श्रद्धांजली अर्पण करतेवेळी व्यक्त केले. यावेळी सलीम इनामदार, सचिन मुदगलकर, अब्दुल जब्बार बेलदार, आतेफ काझी, सलीम खान यांच्यासह अन्य मान्यवरांची उपस्थिती होती. पत्नीच्या मृत्यूला कारणीभूत पतीच्या विरोधात खुनाचा गुन्हा दाखल. परभणी शहरातील गंगाखेड नाका परिसरात राहणाऱ्या महिलेला गुरुवार सव्वीस डिसेंबर रोजी रात्री सव्वा आठच्या सुमारास तीन मुली झाल्याच्या कारणावरून पतीने पेटवून दिल्यामुळे पत्नीचा मृत्यू झाला. मैना कुंडलिक काळे या महिलेच्या बहिणीने कोतवाली पोलीस ठाण्यात दिलेल्या तक्रारीच्या आधारे मैना काळे हिला तीन मुली झाल्यामुळे तिचा पती कुंडलिक उत्तम काळे याने शिवगाळ करीत गुरुवारी रात्री अंगावर पेट्रोल टाकून पेटवून दिले. त्यात त्या गंभीर जखमी झाल्या. उपचारासाठी रुग्णालयात दाखल केले असता उपचारापूर्वीच त्या महिलेचा मृत्यू झाला. या प्रकरणी कोतवाली पोलीस ठाण्यात कुंडलिक काळे यांच्या विरुद्ध खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलिसांनी आरोपीस अटक केली आहे. सेलू शहरात कालिका देवीचा वार्षिक उत्सव साजरा. सेलू येथील कालिका देवी मंदिरात देवीचा वार्षिक उत्सव आज दिनांक सत्तावीस डिसेंबर शुक्रवार रोजी विविध कार्यक्रमांनी उत्साहात साजरा करण्यात आला. सकाळी आठ वाजता अभिषेक व महापूजा झाली. दुपारी बारा वाजता महाआरती व महाप्रसाद झाला. या निमित्ताने आयोजित कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी सेलू कालिका देवी संस्थानचे अध्यक्ष अशोक कासार होते. या प्रसंगी माजी आमदार हरिभाऊ लहाने, माजी नगराध्यक्ष विनोद बोराडे, कासार समाज मध्यवर्ती मंडळाचे अध्यक्ष शरद भांडेकर, आळंदी येथील ज्ञानेश्वरी पारायण फंडाचे अध्यक्ष अरुणराव वेडापुरे, शंकर हेलसकर, गोपाळ सासवडे, माजी उपनगराध्यक्ष प्रभाकर सुरवसे, शिवराज आंदोले, श्रीकांत दहीभाते यांची प्रमुख उपस्थिती होती. बोथ येथे नवीन पूल बांधण्याची गावकऱ्यांची मागणी.
सेलू तालुक्यातील वालूर गावापासून आठ किलोमीटर अंतरावर बोथ गाव आहे. बोथ गावाची लोकसंख्या एक हजारपेक्षा जास्त आहे. गावाजवळील काही अंतरावर असलेल्या नाल्यावर मागील अनेक वर्षापासून पूल नसल्याने बोथकरांना ये जा करण्यासाठी या गावकऱ्यांची रात्री बेरात्री या रस्त्यावरूनच वर्दळ असते. परंतु बोथ येथील पूल हे मुख्य गाव नजीक पूल गावकऱ्यांना हे पूल ओलांडून जावे लागत असल्याने थोडेफार पाऊस पडले तरी पूल अभावी बोथकरांना आपली वाहने गावाबाहेर सोडावे लागत आहे. तसेच गेल्या पावसात गावकऱ्यांचे पुलचेवरील पाऊस झाल्याने गावातील शेतकऱ्यांचे शेळ्या वाहून गेले. मागील काही महिन्यापूर्वी या पुलाची बांधकामाची देखील मंजुरी झालेली आहे, परंतु या कामगार गुत्तेदार थातुरमातुरचे काम करून सोडून गेल्याने गावकऱ्यांना अडीअडचणीचा सामना करण्याची वेळ आली आहे. बोथ गावाला चारठाणा आणि जिंतूर या हे गाव जवळ आहे. शासकीय कामासाठी ये जा असते. तसेच या पुलाचे काम जाणूनबुजून गुत्तेदार सूड घेण्याचे काम करीत आहे. सार्वजनिक बांधकाम विभागाने या प्रकरणी लक्ष देऊन नवीन पूल बांधण्यात यावे अशी मागणी गावकऱ्यातून होत आहे. राज्यमंत्री मेघनादीदी बोर्डीकर यांचे कोक येथे जंगी स्वागत. जिंतूर तालुक्यातील कोक येथे महाराष्ट्राचे राज्यमंत्री मेघनादीदी बोर्डीकर यांचे जंगी स्वागत करण्यात आले. राज्यमंत्री मेघनादीदी बोर्डीकर ह्या मंत्रिपद मिळाल्यानंतर पहिल्यांदाच जिंतूर सेलू मतदारसंघाच्या दौऱ्यावर आले होते. सर्वप्रथम राज्यमंत्री मेघनादीदी बोर्डीकर यांनी कोक येथे भेट दिली. यावेळी कोकचे सरपंच वहीद खान पठाण व माजी पंचायत समिती सदस्य हमीद खान पठाण यांनी राज्यमंत्री मेघनादीदी बोर्डीकर मंत्री झाल्यावर पहिल्यांदाच आपल्या गाव येत असल्याने त्यांनी मेघनादीदी बोर्डीकर यांच्या स्वागतासाठी जंगी तयारी केली होती. कोकच्या बसस्थानकावर ढोल ताशांच्या गजरात व फटाक्यांच्या आतिषबाजीत राज्यमंत्री मेघनादीदी बोर्डीकर यांची मिरवणूक काढण्यात आली. यानंतर पुष्पहार घालून मोठ्या थाटात स्वागत करण्यात आला व राज्यमंत्री मेघनादीदी बोर्डीकर यांची लाडूतुला करण्यात आली. यावेळी कोक गावातील व आजूबाजूच्या परिसरातील महिला व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी बोरी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील गोपीनवार यांनी राज्यमंत्री मेघनादीदी बोर्डीकर हे कोक येथे येत असल्याने चोख पोलीस बंदोबस्त ठेवला होता.
परभणी जिल्ह्यातील घडामोडी सर्वात अगोदर पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.